अरे भाऊ, एवढीशा पाण्यानं आंघोळ होती का?
अरे भाऊ, पाण्याची किती वांदे आहेत तुला माहिती नाही का? अर्ध्या बकेटनंच आंघोळ करणार आहे.
अरे कसं होईल तेवढीशा पाण्यानं?
होते, साबण नाही लावायचं, घासून आंघोळ करायची. बाळा, पाणी आण रे. अर्धच का?
तेवढंच होतं. एवढंच का मग पिलस पाणी? सगळं प्यायचं ना.
नाही, भरलं माझं पोट, बस झालं.
बर.
मायला माझ्या पाठीमाग गॅप काही कमी आहे का? आणखी काही ना चारा टाकायचे. बंट्या, जर खडपा जर खाल्ला तर ह्याला ताण लागल ना मायला, त्याच्यासाठी त्याला पाणी पाहिजे असतं.
हो.
चल मग आपण घरून पाणी आणूया, चल.
हो. चल.
मायला, बाळा.
हम्म?
अरे इथं तर पाणीच नाही, आता तर अवघड झालं रे. आता कुठे पाणी
आता काय, त्या हाऊसमध्ये आहे, चला ना.
आहे का? होत, चल हौदात बघू.
हो.
हे अरे भाई, आता हौदात बी पाणी नाही रे आता.
हम्म. हा, आता कुठं जायचं?
पाहायला अवघडच झालं.
हम्म? विहीर आहे.
विहीर आहे का? कुठे?
तिकडं.
चल मग जाऊ.
चल चलो, आपण तुला विहीर दाखवतो. चल.
कुठे आहे विहीर? ती विहीर आहे का?
हो.
चल मग बघू.
चल.
अरे अरे बंट्या, अरे अवघडच आहे, विहिरीत पण पाणी नाहीये. आता काय सुपीक विहीर आहे रे, आता करायचं.
अरे भाई,
आणि इकडे तिकडे बघितलं, नदीत बी पाणी नाहीये, तळ्यात बी पाणी नाहीये. मायला अवघडच आहे बाबा पाणी प्यायचं. हा, आता रे पाण्याचं कसं होईल? हा, आता टँकर वगैरे असते की नाही?
मस्त आहे.
मग आता बर, आता जाऊ द्या बाबा, आता जे होईल ते होईल. लांब लांब पर्यंत विहीर आहे का एखादी, तिथून तरी पाणी आणता येईल.
हाय की. हे
तिकडे मी चाललो आहे पाणी आणायला. तर मी लांबून पाणी आणावं लागतंय, दोन दोन तीन तीन गाड्या,
गड्या.
चार चार घागरी आणण्यासाठी. त्याच्यासाठी पाहिजे, त्याच्यासाठी डिकॉशन चाय पिलेले कधी चांगलं राहतं. ही विहीर आहे का ती? अरे रे रे भाई साहब, लय खोल आहे ना. ॲडजस्टमेंट कर. तेवढी जास्त आहे, जास्त आहे. चालूच दे, चालूच दे. ये लो पेटीत कुठे नाही टेपलाय नको, टेपलाय तरी कोणी तू ए, ध्यान केवढं. अरे पगार दिले कोणती? गाईज, पाण्याची खूपच मोठी दिक्कत आहे. पाण्याची व्यवस्था तीच आहे बाबा. आपल्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था कधी येईल ती येईल. मी तर देवाला एकच प्रार्थना करेल बाबा, आमच्या गावामध्ये पाणी लवकरात लवकर यावं. काय म्हणतो, खरं आहे ना?
ये ना.
चल बाबा, चल, आता बघू काहीतरी नियोजन, चल.
अरे, कबूतर कितला मस्त बसलाय तिथं.
हो, बस.